काय नाव काय आहे तुमचं?
तुळसाबाई.
पूर्ण नाव सांगा ना.
तुळसाबाई धोंडू
अं,
आडनाव सांगा.
वाघधरे.
इकडे इकडे समोर पाय. हा, येते येते रेकॉर्डिंग होत आहे.
ह्या इथे इकडे पाहायचं, समोर या थोडंसं समोर या.
चलते चलते काही ना.
कंटिन्यू करा.
हं, आता पूर्ण नाव सांगतो बाबाचा घे.
थोडा थोडा जोरान बोल.
धोंडू
अरे,
पू- पूर्ण नाव सांगायचं, अं, आडनाव असं.
तुझा नाव, बाबाचं नाव आणि आडनाव. हां.
धोंडू वाघधरे, तुळसाबाई वाघधरे.
तुळसाबाई धोंडू वाघधरे.
वाघधरे.
अं, म- अं, काय व्यवसाय करताय तुम्ही? म्हणजे कुठले कुठले कामं?
काचं काम आहे, जा फोडून तर मुर्र पोळ्या करतो आणि आज लागली वन तर वणीवर जायचा.
हां. हां, पण मग ते अं, म्हणजे काय प्राण्यांचा काही म, व्यवसाय आहे तुम्ही? मग कुठले प्राणी पाळताय तुमच्याकडे?
करो.
डुकर, हां, डुकरं आहेत तो पहा त्या पार राखावाचा.
डुकरं आहे. किती डुकरं आहे तुमच्याकडे?
तीन मा मा मादे आहेत ना, दोन तीन पिलं आहेत.
अच्छा अच्छा. किती दिवसापासून, किती वर्षापासून तुम्ही हा अं, म्हणजे तरी
आमच्या बहुदिसाच्या आहेत त्या.
पाच दहा वर्ष.
तुमच्या सासऱ्यापासूनच करते, अं, तुमच्या म- म्हणजे सासऱ्याच्या बाप असेल त्याच्यापासून करते.
आमच्या सासऱ्यापासूनच आहेत. त्याच्यापासूनच.
हां, म्हणजे किती दिव- तरी पन्नास शंभर एक वर्षापासून तो चालूच असेल.
हो, असतील आता. पहिलं तर किती दिवस दिवसापासून करतात, पण आमच्या याचा बुडगा होता तर आणि आमचा सासरा होता तर ते डुकराचा धंदा चालूच होता घरी पोसणाचा.
हं. हं, हं. अ, म- बरं, या गावामध्ये मग आणखी पुन्हा किती लोक काही न- डुकरं पाळतात का असे?
दोनच घरी आहेत आमच्या.
म्हणजे दो आपले किती ढिवराचे घर आहेत?
न तीन आहेत.
अ, तिघेही पाळतात का?
नाही, दोनच घरचं तर माझा मामभाव ना आम्ही.
दोनच घरचे पाळते. अच्छा, बाकी अं,
मग डुकरं पाळू नका म्हणून असं कोणी तुम्हाला ग्रामपंचायत वगैरे कोणी आजूबाजूचे असे हे करतात का काही?
आता कोण म्हणतील जे आता प आहेत डुकरा तर कोणी घेणार आलं तर इकाचा आणि पोसावाचा.
नाही, तुमच्या डुकरापासून आमच्या घरी त्रास होते
घाण होते वगैरे असं काही म्हणतात का?
तोही तोही म्हणला होती, नाही तर आता काहीच नाही म्हणत गेलो.
म्हणजे असं बाय म- ग्रामपंचायतने काही लेटर वगैरे नाही दिलं ना तुम्हाला?
हां हां नाही नाही.
की दिलं असेल तर सांगा तसं.
नाही नाही.
काही पत्र वगैरे दिलं का ग्रामपंचायतीने तुम्हाला?
की आपल्या इथून खोपडी हटवा,
खोपडी उठवा की
हटवा.
हे हे नका करू.
काही डुकरं तुमचे तुम्ही कुठे नेता न्या, असं काही
हां हां
नाही.
नाही ना?
नाही.
मग याच्यापासून की मिळकत वगैरे भरपूर मिळते का?
होते, ज जरासा खर्च पाणी निघते.
बरं.
तरी किती दोन तीनशे रुपये भेटते का किती म्हणजे?
काय करते त्याचं डुकराचं?
किती रुपये भेटते म्हणजे? एक डुक्कर विकला तर तो कितीला विकू शकते?
भेटत असेल दोन ते.
घाबरा नको, काय नव्हतं, आम्ही
नाही नाही नाही,
त्याला मला डुकरायचा काही अंदाजच नाही
आम्ही
तरी हजार रुपये का
समजत.
तरी
पाचशे रुपये का सातशे रुपये असं काही एका डुकराचे बाजारवाडीत नेता का मग?
कोणी उभं घेते, कोणी ब बाजारातही नेते.
म्हणजे कापून विकत नाही ना तुम्ही?
हं, जास्त कापून नाही को सगळं चिकते.
मग मासेमारी म मच्छ्या पण पकडतात का घरचे लोक?
हो, मच्छ्या पकडतात ना, दोन तुरं आहेत आमच्या.
दोन तळे सोसायटी आहे का इथं?
हो, नाही आहे ती देवरीची.
देवरीला.
देवळीला सोसायटी.
देवरीच्या येते ना.
फुटाणेवाला एक तो
हम्म.
फुटाण्यावाला तो हो.
त्याचा
फुटाण्याचा अजूनही तुमचं चालू आहे नाही का फुटाण्याचा? हा, म्हणजे मग त्याला घरीच तुम्ही बनवता का ते?
का मच्छ्या
अन मच्छ्या कशा घरी बनतील?
नाही, चणे चणे फुटाणे.
चुन्नी चुन कोणी आणला तर फोडून द्यावाचा.
चणे झाले, मुरमुरे आणलं तर फोडून द्यायचं.
हं, आणला तर फोडून द्यावाचा.
अच्छा, म्हणजे असं तुम्ही विकत नाही असं.
नाही, आणि आणतून इकतून बस्तरवाल्या दिवशी दुकान मांडते तर बस्तरवाले तर घेऊन आणतून देवरी कोण फोडते ते?
बरोबर आहे. मग हे डुक आपल्याला आता हे डुकरं कु- असं काय म- बाजार वगैरे आहे का मार्केट डुकरं विकायला न्यायचं असं?
आता सगळेच ते
आहे ना गावामध्ये घेतातच ना, तिकडे नेला तर हा ह्या आहे गडेगाव बाजार तेथे नेते.
गडेगाव बाजार कुठे आहे हा गडेगाव?
तर आम्ही जास्ती नाही ऐकू ना गडेगाव बाजाराला नाही नाही.
एखाद नेतात ते हप्त्यातून वगैरे.
हं
अच्छा अच्छा. पण तिथे बाजार भरते का गडेगावला?
कधी राह
हो
हं.
कधी?
क- कधी भरते?
हं, बस.
वार कोणता रे?
मला पण आज.
नाही नाही, आज नाही,
आज सोमवार.
हा.
गडेगाव बाजार.
गडेगाव
गडेगाव बाजार
आज नाही राहत.
बाजाराचा वार
गडेगावचा शनिवारी राहते वाटते बहुतेक.
शनिवारी.
मंगळवार टाकून द्या. देवरीला कधी कधी आणतात हे.
आम्ही नाही नेऊ देवरीला.
शनिवारी ते हा गडेगावचा बाजार.
देवरीला नाही नेत ना?
हा, शनिवार रविवार राहते.
शनिवार, शनिवारी
शनिवारचीच गड बाजार आहे ते.
चिचगड. हां, म्हणजे देवरी मंगळवार.
देवरीले मंगळवारी बाजार राहते.
हम्म.
या डुकराचा का वेगळा बाजार आहे का त्याच काय म- म्हणजे काय ते काय बैल बाजार वगैरे म्हणते असं काय त्याच्यात?
नाही, थोडासा वेगळा राहतो.
तो येते पण.
म्हणजे कसं, जसं मासोळ्यावाले आणि मटणवाले यांचा वेगळा राहतो आणि डुकराला फक्त एकच जागा राहत असते ते, म्हणजे एकल एकल धंदा, म्हणजे एकटाच दुकान राहतो, तर बरोबर घेणारे ग्राहक आहेत ना तिथे जातात.
हां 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 हां. अच्छा अच्छा. अच्छा अच्छा. काय म्हणता भाऊ? नमस्कार.
हम्म.
नमस्कार जी, नमस्कार.
बसा ना ते खुर्ची.
आहे का? अरे अक्षय, तिकडे पाय अंदर, तिकडे आहे अंदर.
होईल.
अं,
डुकरं आहे, डुकरं भेट.
हो, पाच. हा आहे.